काय फिलिंग?
पंकज भुजबळ मला वाटतं 15 का 14 हजार मतांनी निवडून आले, त्यात हिरे विरोधात उभे राहिले म्हणून निवडून आले. परंतु मला असा गर्व नाहीये, परंतु मी नम्रपणे सांगतो की मी पंकज भुजबळांच्या 5 पटीने निवडून आलेलो आहे.
शेवटचा एक प्रश्न असा का पूर्ण जे विजयाचं गणित आहे किंवा जे विजयाची जी आहे क्रेडिट कोणाला द्याल?
हे क्रेडिट पहिलं महायुतीला, हे जे नेते दिसतात तुम्हाला हे आमच्या मागे माझ्या मागे, ह्या नेत्यांना, दुसरं क्रेडिट जाईल मायबाप जनतेला आणि तिसरं क्रेडिट जाईल माझ्या कुटुंबाला.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. येतं, येतं, प्रेम आहे,
अण्णांनी
मॅडम,
राहू दे, प्रेम आहे हा.
येणार ना
आज आपण दुसरा विजय बघितला, आपण प्रचारात सक्रिय होता, काय वाटतंय सगळं बघून?
काय वाटतंय, खूप आनंद होतोय.
बर,
तुम्हाला काय वाटतं का अण्णा आता दुसऱ्यांदा निवडून आले तर त्यांनी काय करावं असं तुमची पण काय इच्छा आहे का अण्णांनी आता हे काम करावं, तुम्हाला जी एक अपेक्षा असेल त्यांच्याकडून एक महिला म्हणून?
त्याच्या स्वप्नात एक नांदगाव तालुका आहे, तो नक्कीच पूर्णत्वास येईल असं मला वाटतं. एवढ्या पंचवार्षिकमध्ये अर्धी तर स्वप्न आमची पूर्णच झालेली आहेत सगळ्या कामाच्या माध्यमातून, आणि अर्धी जी कामं बाकी आहेत ते नक्कीच आमच्या स्वप्नातलं नांदगाव इथे तुम्हाला बघायला मिळेल.
लाडक्या बहिणींचं काय वाटतं म्हणून, लाडक्या बहिणींनी भरभरून तुम्हाला साथ दिली?
100% साथ देईल. लाडक्या बहिणी फक्त मुख्यमंत्र्याच्याच नाही तर आज नांदगाव तालुक्याच्या प्रत्येक भगिनींच्या तोंडावर अण्णांचं नाव आहे, अण्णांच्याही त्या लाडक्या भगिनीच आहेत, त्यामुळे नक्कीच त्यांची खूप साथ लाभली आम्हाला.
आमदार कांदे हे दुसऱ्यांदा विजयी झालेले आहेत, आपण भावना विवश देखील झालेले आहात, काय भावना आहेत आपल्या?
तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा पुन्हा पुन्हा होते.